ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव येथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आता श्रावण महिना सुरू आहे. पहिला सोमवार पण झालेला आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी करायसारख्या असतात, कारण हा श्रावण महिना म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील हे पवित्र महिना समजला जातो. तर याबद्दल मी बऱ्याच वेळेस बोललो बी आहे, परंतु आज एक महत्त्वाचं सांगायचं आहे की आपल्या घरामध्ये समजा मुलं ऐकत नाहीत, आईवडिलांबरोबर ताणतणाव करतात, भांडणे करतात, मी असं करीन, मी घरातून निघून जाणे, मी पळून जात नाही, अगर बऱ्याच अशा काही गोष्टी असतात जेणेकरून आई वडीलही त्रासलेले असतात. म्हणजे सतत ताणतणाव वाढलेले असतात, सुख समाधान नसतं. तर असं का होत असतं की जो दोष आहे तो दोष कशाचा आहे की आपल्या घरामध्ये पूर्वी अथवा अलीकडे जर तुमच्या घरामध्ये अविवाहित व्यक्ती मृत्यू पावली असेल, कुठल्याही कारणास्तव, आजाराने, अपघाताने अथवा काही कारणास्तव, आत्महत्या वगैरे काही करू शकतं, काही असतं, त्या व्यक्तीचा दोष लागतो. आणि दुसरी गोष्ट अजून एक आहे की जर आपल्या घरामध्ये कुणाचा गर्भपात झाला असेल, अगर छोटं बाळ वारलं असेल, त्याचा पण दोष लागतो. तर हा दोष का लागतो? तर समजा एखादी अविवाहित व्यक्ती मृत्यू पावली आहे. आता काय होतं, ती मृत्यू पावल्यानंतर समजा दोन भाऊ होते, त्यातला एक मृत्यू पावला. मग मृत्यू पावल्यानंतर प्रत्येक व्यक्तीचे काही स्वप्न असतात. बाळ जरी असलं तरी त्याचं स्वप्न असतं. मग ते स्वप्न अधुरं राहतं आणि त्याचं शरीर जरी नष्ट झालं असलं तरी त्याचा आत्मा हा नष्ट झालेला नसतो.
त्याची अतृप्ती असल्यामुळे तो दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करू शकत नाही, म्हणून त्याचा आत्मा हा असाच भटकत राहतो. तो भटकतो कुठे? आपल्या घरातील माणसासभोवताली. मग आपण जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ तिथे तो येतोच, आपल्या बरोबरच असतो. आणि त्या आत्म्याचा आपल्याला खूप त्रास होतो, कारण त्याचा आत्मा जो आपला त्रास का करतो की त्याचं तुम्ही खाताय, त्याचे जे समजा हिश्श्याचं असतं ते ते खात असतात तुम्ही, काय जे असेल ते अगर ते वापरत असता, म्हणून तो मुलं यांना ताणतणावामध्ये ठेवतो, शिक्षणामध्ये व्यत्यय करतो, नोकरी लागत नाही, व्यसनाधीश होतात, काही काही भानगडी होतात. अगर समजा लग्न झालं तर त्या नवरा बायकोचं पटत नाही, त्या नवरा बायकोचं पटतच नाही, घटस्फोट असे काही प्रकार होतात. म्हणून या आत्म्याला तृप्ती मिळण्यासाठी, तृप्ती देण्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये आपण जे का मुंजे म्हणतो, अशा गेलेल्या आत्म्या जे असतो, ही मृत्यू झालेली जी व्यक्ती असते त्याला मुंजा म्हणतो आपण. तर त्या मुंजांना तृप्ती भेटावी म्हणून आपण श्रावण महिन्यामधील शनिवारी ही 12 वर्षाच्या आतील मुलांना दान, धर्म, वस्त्रदान आणि भोजन द्यावं लागतं. तुम्हाला हे आठवण करून देतो. आपण प्रत्येक वर्षी सांगत असतो, चैत्र महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये यावेळी करता येतं ह्या गोष्टी. तर आता आपला श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही शनिवारी तुम्हाला जमल त्या तुमच्या वेळेनुसार 12 वर्षाच्या आतील कमीत कमी 5 मुलं पहा, मुली नाही हा, मुलं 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 5 असल्यानंतर मुली जरी आल्या तरी चालतात, पण प्रथम 5 मुलं असावेत. आणि या मुलांना घरी बोलावून त्यांना पाठावर उभं करायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांची पूजा करायची, फूल अक्षदा वगैरे टाकायचं त्यांच्या पायावर, त्यांचं दर्शन घ्यायचं आणि त्यांना असं एका लाईनमध्ये बसवायचं. त्यानंतर त्यांना वस्त्र, छोटासा रुमाल, टोपी आणि तुम्हाला जे घडन ते 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 101 काय तुम्हाला दक्षिणा द्यायची ती त्यांना दक्षिणा एक द्यायची आणि त्यांना भोजन वाढायचं, ताटं करायची, त्यात गोड पदार्थ एक करावा, चांगलं भरगच्च व्यवस्थित ताट करावं.
आणि त्यांना सर्वांना धूप घ्यायचा, विस्तव घेऊन एका प्लेटमध्ये विस्तव घेऊन त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि तूप टाकून ते धूप आहे ते त्या मुलांच्या समोर फिरवायचा. धूप फिरवल्यानंतर त्यांना सर्वांना नमस्कार करायचा सामूहिकरित्या, म्हणजे जी त्यांचा आत्मा आहे तो आपल्याला आशीर्वाद देईल आणि त्यांना भोजन करण्यास सांगायचं. अशा रीतीनं ही म्हणजे जेवू घालणे, भोजन देणं, वस्त्रदान करणं, दान देणं या गोष्टी कराव्यात. जरी तुम्हाला शनिवारी नाही जमलं ह्याच्यामध्ये, तर तुम्ही आमुष्या आहे समजा शेवटची, आता श्रावण महिन्यातली जी आमुष्या असते त्यावेळेस तरी करा. आणि समजा त्या आमुष्यालाही तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही आपल्या मंदिराकडे, देवस्थानाकडे दक्षिणा पाठवून तुम्ही तिथेही भोजन देऊ शकतात. अत्यंत कमी दरामध्ये असतं ते. वस्त्रदान हे सर्व केलं जातं, दक्षिणा वगैरे सर्व केले जाते आपल्याकडे. जर तुम्हाला नसेल जमत तर, पण शेवटी तुम्ही सांगायचं म्हणजे तुम्ही सर्व करावं अशी आपल्याला विनंती आहे. तर अशा रीतीने या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही म्हणजे जीव घालावी एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण घरातील समस्या दूर होण्यासाठी हा तोडगा, उपाय, हा विधी करावा. एक सूचना म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, चैत्राच्या वेळेस बी, चैत्र महिन्यातील वेळेस बी सांगत असतो आणि श्रावण महिन्यातही. तर आता मी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे, तर मला वाटतं की तुम्हाला हे समजलंय. जर काही नाही समजलं तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. तर असो. आणि अहो, जाता जाता एक लक्षात आलं की तुमच्या घरातील कुणीही वडीलधारी व्यक्ती असेल, मुलं असतील, तर त्यांनी आजपासून म्हणजे शनिवारपासून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. ते पण ह्या मुंजा दोषासाठी खूप चांगलं आहे. 11 शनिवार करावी हे एक सांगतो. तर असो, आता याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.